तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? चांगलेच असतील. तर मित्रांनो ह्या बघा माझ्या कोंबड्या, ह्या बघा. तर मित्रांनो हे बघा, ही जाळी आहे, ही माझ्या कोंबड्यांचं घर आहे. आणि मित्रांनो मस्तपैकी गार आहे मित्रांनो. तर याच्यात माझ्या कोंबड्या राहतात बरं का मित्रांनो. बघा आता पण याच्यातच आहे का. तर मित्रांनो मी पहाटून दहा वाजूस्तोवर माझ्या कोंबड्या सोडत असतो आणि मग दहा वाजून तीन वाजूस्तोवर कोंडून ठेवतो मित्रांनो. आणि तीन वाजता डबल सोडून देत असतो मित्रांनो. आणि मग डायरेक्ट संध्याकाळच्यालाच कोंडत असतो मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा माझ्या कोंबड्या कसं काय आहेत ते कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो हेच आहे ते माझ्या कोंबड्यांचं घर. बघा हे पत्राचं आहे बरं का मित्रांनो, आणि गवत पण आहे तिच्यावर गार असण्यासाठी. तर मित्रांनो चला आता मी माझ्याकडं शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, बैल आहेत. तर मी तुम्हाला आज माझ्या शेळ्या पण दाखवणार आहे आणि कोंबड्या पण दाखवणार आहे. माझ्या काही कोंबड्या बाहेर आहेत आणि काही इथं आहेत, म्हणजे आता मोकळ्याच आहेत बरं का मित्रांनो. तर चला तर मित्रांनो माझ्या कोंबड्या आता अंडे द्यायला पण बसल्यात दोन तीन. तर मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का मित्रांनो. हे या याच्यात आहेत मित्रांनो, हे बघा हे याच्यात आहे मित्रांनो ती कोंबडी. आणि याच्यात आहे की नाही मला माहित नाही, मी कोंडली नाही. याच्यात नाही मित्रांनो, याच्यातच एक कोंडली आणि दुसरी एक सुद्धा आहे बरं का मित्रांनो. तर चला ती पण दाखवतो मित्रांनो. हे आमचा कोंबडा मित्रांनो, ही आहे ती कोंबडी बघा, ही बसली इथं. कस काय मित्रांनो कमेंट मध्ये सांगा. गावरान कोंबडी आहे बघा मित्रांनो. अंडा दिले की नाही माहित नाही, अंडा दिले नाही मित्रांनो अजून सुद्धा. तर चला आता मी माझ्या शेळ्यांची पण तुम्हाला ओळख करून देतो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माझ्या कोंबड्या कस काय वाटल्या ते कमेंट मध्ये सांगा बरं का. चला मित्रांनो तुम्हाला आता माझ्या कोंबड्या दाखवून झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला माझ्या शेळ्या दाखवणार आहे बरं का. तर मित्रांनो इकडेही माझं शेळ्याचे घर, तर हे बघा. तर मी जातो पहिले. तर हे बघा मित्रांनो, हे माझ्या शेळ्याचे घर आणि ह्या बघा माझ्या शेळ्या आहेत ह्या सगळ्या माझ्याच आहेत आणि मीच चारत असतो बरं का मित्रांनो. ही आहे टिक्कू, ही आहे चिंगळी, इकडे आहे बांडी. बांड्या दोघी जणी मायलेकी आहेत बरं का मित्रांनो. तर कस काय वाटली बांडी तुम्हाला ते कमेंट मध्ये सांगा. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे आमचा बोकड बघा, ते आहे राजा.
त्याचं नाव नाही बरं का राजा मित्रांनो, ते राजा आहे म्हणून. मित्रांनो ही आहे आमची मोरणी आणि हे आहे तिचं पिल्लू. तर मित्रांनो हे बघा, हे लय छान आहे बरं का मित्रांनो. तुम्हाला कसं काय वाटलं ते कमेंट मध्ये सांगा बरं का. तर मित्रांनो माझ्याकडे शेळ्या सुद्धा आहेत, कोंबड्या सुद्धा आहेत आणि बैल सुद्धा आहेत बरं का मित्रांनो. बैल आता लांब नेऊन बांधले तर तर तुम्हाला बैल कधीतरी दाखवतो. तर एक आहे माझा बैलाचा ब्लॉग, तर ते सुद्धा तुम्ही बघा. तर मित्रांनो तर मी मला कोंबड्या, शेळ्या, बैल, ढोरं इतकं ऍडजस्ट करणं लागते बरं का मित्रांनो. तर मी इतकं ऍडजस्ट करून शाळेत शाळा पण करत असतो मित्रांनो आणि शाळेत जात असतो, अभ्यास पण करत असतो. मला कमेंट येतात की तू शाळेत जातो की नाही, तू अभ्यास करतो की नाही. तर मित्रांनो मी दररोज अभ्यास करत असतो आणि ब्लॉग पण शूट करत असतो, व्हिडिओ पण शूट करत असतो बरं का. तर हे बघा माझ्या शेळ्या आहेत बरं का मित्रांनो ह्या. तर मित्रांनो हे ही आहे मथारी, हिचं नाव मथारी ठेवलंय बरं का. मथारी सारखी नाही मात्र मथारी ठेवलंय. आणि हे गोल्या, तर हे दोघ जण बहीण भाऊ आहेत का, बहीण भाऊ आहेत बरं मित्रांनो. तर कसं काय ते कमेंट मध्ये सांगा. आणि हे हे मित्रांनो ही आहे त्याची आई, हिचं नाव आहे ढोनाडी आणि तिच्या जवळच तिचं लेकरू आहे इथं बसलंय. हिचं नाव आहे ढोनी, ही ढोनाडी ही ढोनी. तर कसं काय वाटले ते कमेंट मध्ये सांगा. आणि ही आहे तांबडी, तांबडीचं लेकरू पण तिच्या आहे बरं का मित्रांनो. ही आहे तांबडी, ही एक मोरणी आहे आणि ही एक मोरणी आहे. आमच्याकडे दोन मोरणी आहेत हा. आमच्याकडे दोन मोरणी आहेत बरं का मित्रांनो. तर तुम्हाला कोणती मोरणी सर्वात जास्त आवडली ते कमेंट मध्ये सांगा. मोठी मोरणी जास्त आवडली का छोटी मोरणी? आणि मित्रांनो ही आहे तांबडीचं लेकरू आणि तिच्याजवळ ही आहे मोरणी, ती तिकडे हंडी आहे मित्रांनो, हंडी ती बघा आराम करायली. तर मित्रांनो बघा, बघायली पण स्टायलिश. तर मित्रांनो हे मोरणीचं पिलू आणि माझ्याकडे शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, बैल आहेत. आणि मित्रांनो मला इतकं चारणं लागतंय बरं का, शेळ्या, बैल, कोंबड्या. तर मित्रांनो तर तुम्हाला माझ्या शेळ्या, कोंबड्या, बैल आवडले, बैल नाही मित्रांनो दाखवलं नाही, तर तरी सुद्धा आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहे मोरणीचं पिल्लू, बघा किती क्वीट आहे. याचा मी लय लाड करत असतो, हे माझं लय लाडाचं आहे. तर तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.